मित्रांनो, पूर्ण शाळा खाली झाली आणि स्वरा भेटतच नव्हती. तर असं काय झालं होतं आपण स्वरालाच विचारू. पण मनामध्ये पॅरेंट्स म्हटलं भीती वाटतेच ना, बरोबर की नाही? तर खरंच खूप भीतीचं आहे. तिला मी सांगून ठेवलं की नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज खूप दिवसांनी ऊन पडलेलं आहे आणि उन्हामध्ये खरंच खूप प्रसन्न वाटतं. तर अगदी खुशी खुशीमध्ये मी निघाले स्वराला घ्यायला. तर स्वराची शाळा 3, 3:15ला सुटते, आता 3 वाजलेत. तर चला, ऑलरेडी उशीर झाला आहे, पटापट जाऊया. तर स्वराच्या रस्त्याला लागले. हे पुढे एक भयानक गोष्ट घडली आहे माझ्यासोबत, मी पुढे शेअर करेल, तेव्हा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर चला, आपल्याला जायचं आहे. तर स्वराच्या शाळेमध्ये जायला मी छोट्या गेटने जाते. तर छोट्या गेटने आत गेल्यावर अशा पद्धतीचं हे लॉन लागतं आणि इथून 100 मीटर आपल्याला पायी चालत जावं लागतं. स्वराचा वर्ग नुकताच उघडला आहे, जे एवढा पण उशीर नाही झाला. तर मुलं बाहेर येत आहेत बघा. मित्रांनो, पूर्ण शाळा खाली झाली आणि स्वरा भेटतच नव्हती. तर असं काय झालं होतं आपण स्वरालाच विचारू. स्वरा, कुठे होती तू? आम्ही किती शोधतोय तुला.
मला एक क्लब लावलेलं आहे. बघ का ते.
आणि त्याचा फॉर्म मित्रांनो आजच फिलअप केला, काही मेसेज वगैरे आला नव्हता स्कूलचा. आणि ही कॉयर क्लब क्लासला गेली, तिच्या सरांनी तिला शाळेत खूप शोधलं, ती सापडली नाही. शेवटी आम्ही खूप टेन्शनमध्ये आलो की स्वरा नेमकं गेली कुठे. मला वाटत होतं की ती पार्कला कुठल्या फ्रेंड बरोबर गेली असेल, इथे बाहेरच पार्क आहे. तर तिच्या पप्पांनाही फोन केला होता की तुम्ही पार्कला जाऊन या, कारण माझ्याकडे इथे अथांग आहे, तोही झोपेला आलेला आहे. तर खरंच आज थरथर काप पार पायापर्यंत पोहोचले, म्हणजे पाय एकदम सुन्न पडल्यासारखे झाले होते की स्वरा गेली कुठे. तर शिक्षकसुद्धा आम्हाला शांत म्हणजे सांत्वन करत होते की ती इथेच असणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, शाळेतून मुले कुठेच जात नाही, टेन्शन नाही आहे असं तसं. पण मनामध्ये पॅरेंट्स म्हटलं भीती वाटतेच ना, बरोबर की नाही? तर हे बघा, समोर पार्क आहे, दाखवते. इथे पार्क आहे बघा. आलो आपण आणि इकडे बघा मस्त पार्क आहे आणि पार्कला खूप गर्दी आहे.
पार्क.
ऊन म्हटलं की गोरे सगळे आपले लॉनवर लोळत पडतात, दिसत असतील तुम्हाला. हे बघा कसे झोपलेत घरच्यासारखे. आणि हा असा पार्क आहे, इथे मुलांना खेळायला फुटबॉल व्हॉलीबॉलचे ग्राउंड आहे, प्रशस्त असे लॉनचे मैदान आहे ज्यावर मुलं क्रिकेटही खेळतात बऱ्याचदा. तर इथे ओपन जिम आहे आणि पलीकडे पार्क आहे. तर चला, मुलांना थोडं खेळायचं आहे, तर चला घेऊन जाऊया. स्वराची पूर्ण स्कूल फ्रायडेला इथे खेळते. आणि हा आपला अथांग तो झोपेला आलाय. हो, चला चला. अजूनही धडधड होते की स्वरा जर नसती भेटली, समजा काही म्हणजे इन्सिडेंट घडला असता, शाळेतून ती गायब झाली असती तर काय केलं असतं, विचारही करवत नाही आहे की मी घरी जाऊन काय केलं असतं की खरंच ती जर सापडली नसती तर.
तर खरंच खूप भीतीचं आहे. तिला मी सांगून ठेवलंय की इथून पुढे कुठल्याही क्लाससाठी तू शाळा सुटण्याच्या वेळेस एक्स्ट्रा क्लाससाठी जात असेल तर सरांना आधी सांगायचं की सर माझी मम्मी येईल तर तिला सांगा माझा एक्स्ट्रा क्लास आहे, 4 नंतर घ्यायला या, 3ला शाळा सुटते तर 4 नंतर अजून 1 तासानंतर या, तर असं सांगितलंय मी. तर माझ्या मागे बघा मस्त मैफिल सजलेली आहे, खूप गर्दी आहे. बघूया आता मुलं काय काय खेळत आहे बघा. मित्रांनो, इंग्लंडमधील पार्क बघायचं कसे असतात हे बघा. पूर्ण लाकडी आहे, <laughs> पत्र्याची घसरगुंडी आहे आणि खाली जे आहे ते याला वुडन चिप्स म्हणतात, म्हणजे लाकडाचा भुसा टाकलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचा, खाली माती नाहीये, हा लाकडाचा भुसा आहे बघा, दिसला का? Say hello. Hello hello. Oh no. <laughs> Gate आहे हे बघा, पूर्ण पॅक केलेलं आहे. ते सगळ्या लहान मुलांच्या 5 वर्षाच्या आतील मुलांच्या खेळण्या आहे. 5 म्हणण्यापेक्षा 3 म्हटलं तरी चालेल. छोट्या छोट्या स्लाइड आहे बघा, छोट्या मुलांसाठी वेगळा इथे स्लाइड आहे, इक्विपमेंट आहेत. आणि बाहेरच्या साईडला इकडे मोठ्या मुलांचं आहे बघा. आणि प्रत्येक 2 किलोमीटरवर आपल्याला युरोपियन कंट्रीजमध्ये, मला तरी वाटतं, बाकीच्या कंट्रीज मी पाहिल्या नाही पण इंग्लंडचं सांगते की प्रत्येक 2 किलोमीटरच्या चौका चौकामध्ये तुम्हाला असे प्रशस्त पार्क दिसतील, मैदाने दिसतील मुलांच्या फिजिकल ऍक्टिव्हिटीसाठी. बघू शकता इथे आथांग खेळतोय बघा. हा थांग हॅलो, हा थांग हॅलो हॅलो.
I'm a baby.
<laughs>
Oh, come here. Okay.
Where you want to go, Athang? Athang?
Stand here, like that. You put your foot there. And now,
ये स्वरा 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 वेट. म्हणतो गोरे लोक मातीला घाबरतात. ते बघा, मातीचा डोंगर केलाय, त्याच्यावरून स्लाइड घेऊन आता अथांग खाली येणार आहे बघा. Hello, no, it's okay. Hello, say hello, hello. मित्रांनो, स्वराला पार्कला खेळायचं आहे, तर स्वराला मी तिच्या फ्रेंड मैत्रिणींबरोबर इथे सोडलंय आणि तिला सांगितलं इथून कुठेच जायचं नाही. तर एक मोठी मुलगी पण आहे त्यांच्यामध्ये, तर ती ड्रॉप करेल किंवा दिगंबर येतील तिला घ्यायला. तर आपला अथांग आहे ना थोडा स्लाईडवरून जस्ट पडला, तो रडतोय म्हणून मी त्याला घरी घेऊन जाते, कारण त्याचा झालाय झोपायचा वेळ, त्याच्यामुळे तो चिडचिड करायला लागलाय. तर <laughs> हीच ती मोठी मुलगी बघा. Say hi in my video.
hi.
<laughs> तर ही सारिका आहे, मोठी आहे, म्हणजे तिला अलाउड आहे एकटीला कुठेही जायला, तर ती सोडू शकते किंवा दिगंबर येतील घ्यायला. त्याच्यामुळे इथे काही एवढं टेन्शन नसतं पार्कला, भरपूर मुलं आहेत, खेळतायत आणि घराजवळच पार्क आहे. तर चला. नो, इंग्लंडमधील घरं ही सर्व काचेची असतात, त्यामुळे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की इथे चोरी होतात की नाही. तर चोरी होतात की नाही अजून मला अनुभव नाही होतात की नाही, पण इथे मला एक बोर्ड बघायला मिळाला, आमच्या पार्कच्या तिथेच बोर्ड आहे. म्हणजे आपल्या ज्या व्हॅल्युएबल गोष्टी आहेत, ज्या मौल्यवान गोष्टी आहेत, त्या कारमध्ये सोडून जाऊ नका. इथे बऱ्याचदा कार पार्किंग असते, तर इथे बऱ्याचदा चोरी झाली असं तिथे लिहिलेलं आहे. तर इथे सुद्धा छोट्या मोठ्या चोऱ्या होत असतात. हे बघा मित्रांनो, हे शाळेचं मागचं गेट आहे आणि समोरच इकडे पार्क आहे. तर अगदी 100 मीटरच्या अंतरावरच पार्क आहे आणि इथून 100 मीटरच्याच अंतरावर आमचं घर आहे. तर हे बघा, हा जो रस्ता आहे हा स्ट्रेट जातो आणि त्यानंतर राईट घेतलं, 100 मीटर चाललं की लगेच आमचा घर येतं. तर घराच्या अगदी मागे शाळा आहे आणि इथे शेतीचे अलॉटमेंट आहेत, छोटे छोटे तुकडे आहेत ज्यामध्ये छोटं मोठं भाजीपाला पिकवला जातो. तर तुम्ही म्हणाल की शेतीचे व्हिडिओ दाखवा, तर अलाउड नसते तिथे जायला. गेट आहे, गेटला लॉक आहे, लॉकसुद्धा खूप डेंजर आहे, दाखवते मी तुम्हाला. म्हणजे आपण लॉक उघडून पण जाऊ शकत नाही अशा पद्धतीचं लॉक यांनी लावलेलं आहे. आणि मी एका लेडीजला विचारलं होतं, तर ती म्हटली की हे माझं स्वतःचं नाही आहे, आमचं पार्टनरशिपमध्ये आहे, तर मी एकटी डिसिजन नाही घेऊ शकत तुम्हाला घेऊन जायला आत. पण बघूया, आपण प्रयत्न करूया, कुणीतरी ओळखीचं भेटेलच. तर बऱ्याच जणांचे अलॉटमेंट असतात, असं नाही की एकच जण आहे. ही जी वेल आहे तिचा कलर बघा हळूहळू बदलतोय, हो की नाही? किती मस्त दिसते ते बघ, डार्क रेड कलर, एकदम कुंकू लाल कलरची पानं झालेली आहेत. आणि मित्रांनो आता आहे ना पानगळतीचं पिरियड सुरू होईल. ही जी झाडे दिसतात ना तुम्हाला बहरताना, हवेमध्ये मस्त डोलतायत, पण आता पानगळती सुरू झाली की सगळी झाडं नुसती काडीमोडी दिसतील बघा. तर चला, इथे जो रस्ता दिसतोय लाल हा सायकलवाल्यांसाठी आहे आणि जो काळ्या रंगाचा रस्ता दिसतोय की नाही, हा लाल, हा काळा, काळा पायी चालणाऱ्यांसाठी. तर इथे बोर्ड देखील लावलेला आहे बघा, सायकल आणि पायी चालणाऱ्यांसाठी. चला, रस्ता आहे इथे, गाडी म्हणजे चारचाकी येण्यास सक्त मनाई आहे. तुम्ही सायकल घेऊन येऊ शकता, बाईक तर इथे फार कमी असते, 100रात एखादी दिसते. आणि रस्ता हा बाईक इथून तर जाऊ शकत नाही, पण सायकल बऱ्याच जणांकडे असते, तर सायकल या गेटमधून सहज जाऊ शकते. नागमोडी रस्ता आहे पुढे, नागमोडी आकाराचं गेट आहे. तर चला, ते शेतीचे अलॉटमेंट आहेत. ते गेटला लॉक असतं मित्रांनो. आणि इथे जे दिसतंय हे रासबेरीचं झाड आहे. तर रासबेरीची पानं बघायला गेलात तर हे बघा, ही अगदी गुलाबाप्रमाणे आहे, काटेसुद्धा त्याला गुलाबासारखेच आहे. दिसतायत का? हे बघा, काटेसुद्धा गुलाबाप्रमाणे आहे आणि पानंसुद्धा. आणि ही रासबेरी आहे मित्रांनो. तर बघू शकता कशा पद्धतीची, मी फोडून दाखवते तुम्हाला. तर ही एक घेते, हे बघा, हे बघा, ही रासबेरी आहे. ही फोडली की याच्यातून मस्त रस निघतो. तर ही खायला गोड आंबट लागते. हे बघा, जसे द्राक्ष लागतात ना त्याचप्रमाणे. आणि ह्याच्यात छोटे छोटे बी असतात. हे बघा, द्राक्षाप्रमाणे जसे छोटे बाजरीसारखे बीज आहे त्याच्यात. ही अशा पद्धतीच्या ह्या रासबेरीज असतात आणि त्या आधी अशा हिरव्या असतात, अशा हिरव्या रंगाच्या असतात, मग लालसर होतात आणि मग खाण्यायोग्य ती ही काळ्या रंगाची. आता बऱ्यापैकी याचा सीझन संपत आल्यामुळे कुठे कुठे दिसत आहेत, नाही तर भरलेलं असतं. आणि एखादा आपली दुर्वा वगैरे हरळ जी असते ती कशी सर्वत्र पसरलेली असते, त्याला कोणी काही करू शकत नाही. त्या पद्धतीने हे रासबेरीचे झाडं इकडे तिकडे पसरलेले असतात आणि खूप साऱ्या रासबेरीज याला येतात. तर काटेही खूप असतात, तोडणंसुद्धा म्हणजे जर आपल्याला हे कट करायचं असेल तर फार अवघड काम आहे. मी बऱ्याचदा कट केलं आहे आणि माझ्या हातात खूप घुसतात. हे बघ, सगळा रस रस माझ्या हाताला लागला. तर घरी गेल्यावर वॉश करेल मी, पण काही हरकत नाही. हे रासबेरीचं झाड आहे बघा, अशा पद्धतीचं बघा, दिसलं? येस. आणि इकडे जे आहे ते चेरीचं झाड आहे. चला, 99% लोकांच्या घरात कुत्री असतात आणि जर कुत्र्याने इथे कुठे शी केली तर त्याला 1000 रुपये पाऊंड, 1000 पाऊंड असा दंड आहे असं इथे लिहिलेलं आहे. आणि इथे लिहिलेलं आहे की हा इथे CCTV camera आहे, त्यामध्ये तुम्हाला हां ड्रिंक वगैरे जर करताना तुम्ही इथं कुठं दिसलात तर तुम्हाला 500 पाऊंडची पेनल्टी भरावी लागेल असं इथे लिहिलेलं आहे. तर हे काउन्सिलकडून इथे अशा पद्धतीचे बोर्ड लावलेले असतात. ही स्ट्रीट लाईट आहे आणि रस्त्याने तुम्हाला कुठेही बोर्ड, काका मामाचा भाव वाढदिवस किंवा क्लासेसचे ॲडव्हर्टाइजमेंटचे बोर्ड दिसणार नाहीत. फक्त तुम्हाला सूचना फलक दिसतील मित्रांनो. ते येथील नागरिकांच्या हितासाठीच असतात, त्यामुळे ते मान्य आहे. पण हे बड्डे वगैरे सेलिब्रेट करणारे जे फलक असतात ते खरंच इरिटेटेड असतात. कधी कधी छोटा मोठा ॲक्सिडेंटही घडतो. तर अशा पद्धतीने आता आपण घरी पोचलो आहे. हा चांगला झोपेला आला आहे बघा, एकदम शांत बसलाय. झोपला की काय बघूया आपण. तर तुम्हाला दिसत असेल अगदी झोपेला आलेला आहे. चला, आजची इन्फॉर्मेशन मित्रांनो इथेच थांबूया, कारण तुम्ही जस्ट पाहिलं आपला अथांग आता झोपेला आलेला आहे. आता मी त्याला घरी नेऊन झोपवते. तोपर्यंत तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन मी आपल्या पेजवर येत असते, तेव्हा आजच आपल्या पेजला फॉलो करा. जर यूट्यूबवरून बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.